नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 19 जून 2024 आणि मित्र हो, आता दुपारचे 12 वाजत आलेले आहेत. काल दिनांक 18 जून 2024 काल आपल्याला सायंकाळच्या वेळी आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांसह हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे. काही ठराविक ठिकाणीच आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा काल बघायला मिळाला आहे. आज दुपारनंतरसुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये विजांसह वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून आज दुपारनंतर बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आज दुपारनंतर राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये विजांसह वादळी पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसाचा येलो अलर्टसुद्धा आज दिलेला आहे. त्यासोबतच आपल्याला ठाणे आहे, मुंबई आहे, पुणे, रायगड आहे या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने पावसाचा येलो अलर्ट देऊन या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच रत्नागिरी आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे या जिल्ह्यांनासुद्धा येलो अलर्ट देऊन या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर पालघर आणि नाशिक आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज दिलेला आहे. सोबतच विदर्भातील बुलढाणा आहे, अकोला आहे, अमरावती आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यानंतर वाशिम आहे, यवतमाळ आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच आपल्याला वर्धा आहे, नागपूर आहे, भंडारा गोंदिया आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर होऊ शकतो असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी दुपारनंतर वादळी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. आणि आता मित्र, ECMWF या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपण जाणून घेणार आहोत की आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे ते. यामध्ये ECMWF या वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी आपल्याला विदर्भातील चंद्रपूर आहे, सोबतच इकडे गडचिरोली आहे, त्यानंतर अहेरी भामरागड आहे या भागामध्ये बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून दिसत आहे. त्यानंतर ताडोबा आहे, सोबतच देसाईगंज आहे, उमरेड आहे या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची चिन्हे या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून सध्या दिसत आहे.
सोबतच भंडारा, गोंदिया आहे, नागपूर आहे, त्यानंतर घोटी आहे, या परिसरातसुद्धा आपल्याला दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे कोंढाळी आहे, वरुड आहे, आर्वी आहे, अमरावती, अचलपूर आहे, या भागातसुद्धा दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच वर्धा आहे, आर्वी, यवतमाळ आहे, त्यानंतर पांढरकवडा, चंद्रपूर जिल्ह्याचा जो काही पश्चिमेकडील भाग आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते. सोबतच उमरखेड आहे, पुसद आहे, त्यानंतर वाशिम, कारंजा आहे, यवतमाळ आहे, या भागात सुद्धा दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून सध्या दिसत आहे. सोबतच वाशिम आहे, कारंजा, अकोला आहे, त्यानंतर अकोट, अचलपूर, अमरावती आहे, खामगाव आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे बुऱ्हाणपूर आहे, खामगाव आहे, चिखली, जळगाव आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच शिरपूर आहे, दाडगाव आहे, नंदुरबार आहे, त्यानंतर साक्री धुळे आहे, इथे सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला पाचोरा आहे, त्यानंतर धुळे, मालेगाव आहे, मनमाड, कन्नड, सिल्लोड आहे, चिखली साईडचा काही भाग आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसं चित्र या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून दिसत आहे. यानंतर आपल्याला वैजापूर आहे, सोबतच श्रीरामपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पैठण, जालना आहे, त्यानंतर इकडे लोणार साईडचा काही भाग आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर पैठण आहे, बीड आहे, माजलगाव आहे, सेलू आहे, सोबतच जामखेड, केज, परळी आहे, या परिसरात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला हिंगोली आहे, उमरखेड आहे, त्यानंतर परळी, अहमदपूर आहे, नांदेड आहे, उदगीर, लातूर आहे, या परिसरात सुद्धा बहुतांश ठिकाणी कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच केज आहे, पेठ, बार्शी आहे, तुळजापूर, सोलापूर आहे, या भागात सुद्धा दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. सोबतच पंढरपूर आहे, बार्शी आहे, करमाळा, इंदापूर आहे, त्यानंतर इकडे जत साईडचा काही भाग आहे, या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळू शकते. सोबतच जामखेड आहे, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा आहे, वडूज साईडचा काही भाग आहे, इकडे अहिल्यानगर आहे, इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज असून एकाच दोन ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला कराड विटा आहे, सांगली आहे, कोडोली आहे, सोबतच सातारा, वडूज आहे, या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर बारामती आहे, दौंड आहे, पुणे आहे, खेड आहे, जुन्नर आहे, या भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला इकडे कल्याण डोंबिवली आहे, इगतपुरी आहे, नाशिक आहे, सोबतच डहाणू पालघर आहे, या भागामध्ये मध्यम किंवा अति जोरदार स्वरूपाचा पाऊस आज राहण्याचा अंदाज आहे. सोबतच मुंबई आहे, खोपोली आहे, गोरेगाव आहे, चिपळूण आहे, या कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी आहे, त्यानंतर राजापूर, सावंतवाडी आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम किंवा अति जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.